नमस्कार. आपण पाहूया घटक क्रमांक अकरा पॉईंट तीन, बालकांचे सामाजिकदृष्ट्या अस्वीकार्य वर्तन. या घटकामध्ये आपण समजून घेऊ या बालकांचे सामाजिकदृष्ट्या अस्वीकार्य वर्तन म्हणजे नक्की काय, असे वर्तन होण्याची कारणे आणि अंगणवाडी ताई म्हणून हे वर्तन बालकांच्याकडून न होण्याला ते टाळायला काय करायला हवे. त्याचप्रमाणे असे अस्वीकार्य वर्तन सतत सतत करणारी बालकांची दुरुस्ती सुद्धा ताईंना त्या उपाययोजना कराव्या लागतात, त्याबद्दल सुद्धा आपण विचार करूया. आधी समजून घेऊया की हे सामाजिकदृष्ट्या अस्वीकार्य वर्तन म्हणजे काय आहे. बालकांचे सामाजिकदृष्ट्या अस्वीकार्य वर्तन, ज्याला आपण अनेक वेळा मुलं चुकीची वागतो असं म्हणतो, मात्र मुलांना ते चुकीचं वाटत नाही. त्यांना एकतर ते योग्य वाटत असतं, एकतर त्याशिवाय दुसरं कसं वर्तन करावं याची त्यांना माहितीच नसते. त्यांचं वयच काय असतं, नुकतेच ते समाजातील विविध वेगवेगळे अनुभव घ्यायला शिकत असतात, आजूबाजूला पाहून शिकतात. त्यामुळे ते नक्की योग्य काय, अयोग्य काय किंवा कोणत्या स्थळी कोणत्या प्रसंगी कसं वागावं याचा समन्वय ते साधू शकत नाही. त्यामुळे मोठी लोक बालकांच्या अशा वर्तनाला ते चुकले, ते अयोग्य वागले असं त्यांच्या पद्धतीने विचार करून म्हणतात. त्या लहान मुलांना सामाजिकदृष्ट्या कोणते वर्तन स्वीकार्य आणि कोणते वर्तन सामाजिकदृष्ट्या अस्वीकार्य आहे हे कळत नाही आणि मग त्यांचा गोंधळ उडतो. बालकांचे सामाजिकदृष्ट्या अस्वीकार्य वर्तनाची कारणे, ही कारणे आपण समजून घेऊ की बालकांची अस्वीकार्य वर्तनाची काय कारणे आहे. चला आपण बालकांच्या अस्वीकार्य वर्तनाची कारणे बघूया. लहान बालके त्यांच्या शारीरिक, मानसिक, भावनिक वाढीच्या प्रक्रियेत असतात. या वयात त्यांच्या भावना आणि विचार लवचिक असतात. त्यांना नवीन नवीन गोष्टी शिकण्याची आणि अनुभवण्याची एक उत्सुकता असते. या वयात त्यांना त्यांच्या स्वतःच्या अस्तित्वाची आणि त्यांच्या क्षमतांची जाणीव हळूहळू येऊ लागते. त्यांची स्वतःची आवडनिवड विकसित विकसित होत जाते. विचारांची प्रक्रिया गोंधळाची असली तरीही मला काय हवे याचा विचार करणे मात्र त्यांनी सुरू केलेलं असतं. त्यामुळे त्यांच्यात स्वातंत्र्य आणि स्वायत्तता मिळवण्याची एक इच्छा सतत निर्माण होत असते. मात्र हव्या त्या गोष्टी मिळवायला ते शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या सुद्धा सक्षम नसतात. दैनिक गरजेच्या व आवडीच्या गोष्टी मिळवायला ते तर कुटुंबावरच अवलंबून असतात.
याच काळात बालकांच्या स्वभावाचा पाया हळूहळू रचला जात असतो. त्यामुळे कौटुंबिक, सामाजिक, सांस्कृतिक तसेच आर्थिक परिस्थिती आणि कुटुंबातील सदस्य यांच्या वागण्या बोलण्याचा समन्वयाने बालकांच्या स्वभावाचं विकसन होत जातं. कधी कधी हट्टी, एकांगी, हवं ते करणारे, इतरांचं न ऐकणारे, मारामारी करणारे, रडके, भांडखोर असा नकारात्मक स्वभाव सुद्धा या वयात तयार होण्याची काही कारणांनी शक्यता असते. मात्र समाजात अशा स्वभावाच्या आणि अशा मानसिकतेच्या केलेल्या वर्तनाला अस्वीकार केले जाते. बालकांचे असे सामाजिकदृष्ट्या अस्वीकार्य असलेल्या वर्तनाची कारणे काय असू शकतात याचा आता आपण विचार करूया. मुख्यतः बालकांच्या अस्वीकार्य वर्तनाची जी कारणे आहेत ती चार कारणे आपण सांगू शकतो. पहिलं कारण भावनिक. भावनिक कारण असतात, दुसरं मानसिक कारण असतात, सामाजिक कारण असतात आणि कौटुंबिक कारण असतात. आपण सुरुवात करूया भावनिक कारणांपासून. या वयात बालकांमध्ये भावनांचं एक व्यवस्थापन करण्याची क्षमता हळूहळू विकसित होते. मुलं लहान असतात, यामुळे त्यांना राग, दुःख, भीती इत्यादी भावना अनुभवला सुरुवात झालेली असते. या भावनांचा त्यांना योग्य प्रकारे सामना करण्यासही कठीण जाऊ शकतं. त्यामुळे कधी कधी ते चिडचिडे, रागवणारे किंवा लहान मुलांसोबत, आपल्या भाऊ भावंडांसोबत हिंसक सुद्धा होऊ शकतात. आपण वळूया मानसिक कारणांकडे. या वयात बालकांमध्ये कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलता वाढत असते. यामुळे ते काही वेळा वास्तव आणि कल्पना यातील फरक समजून घेण्यात अक्षम होऊ शकतात. त्यामुळे ते खोटे बोलू शकतात, इतरांना आपल्यापेक्षा कनिष्ठ समजू शकतात, स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजू लागतात. सामाजिक कारण आपण पाहू. या वयात बालके त्यांच्या सभोवतालच्या जगाबद्दल आणि समाजातील नियमांबद्दल जाणून घेण्यास सुरुवात करतात. यामुळे त्यांना समाजातील अपेक्षा आणि नियम समजून घेता येत नाही, ते त्यांना कठीण जातं. यामुळे ते नियमांचे उल्लंघनही करतात, करू शकतात किंवा इतरांशी त्याबद्दल ते संघर्ष करू शकतात. पुढचा भाग आहे कौटुंबिक कारणे. बालकांना आपले पालक पूर्ण वेळ सोबत हवे असतात. अनेक वेळा इच्छा असूनही काही काही कारणांनी अनेक पालक आपला तेवढा वेळ बालकांना देऊ शकत नाहीत. अशा वेळी बालके स्वतःला असुरक्षित समजू लागतात. अनेक वेळा पालकांनी आवश्यक वेळ न देणे, सुसंवाद न साधणे मुलांची शारीरिक, मानसिक, भावनिक दैनंदिन आवश्यकता पूर्ण न करणे किंवा अवास्तव लाड करणे, हवा तो हट्ट पुरवला जाणे, या उलट सातत्याने प्रत्येक गोष्टीला पालकांकडून नकार मिळणे आदी गोष्टी अनुचित वर्तनाला अनेक ठिकाणी खतपाणी घालतात. संयमी, शिस्त नसलेली बालके कौटुंबिक कारणांनी घरात, बाहेर, शाळेत सुद्धा अस्वीकार्य वर्तन करताना आढळतात. सामाजिकदृष्ट्या अस्वीकार्य वर्तनाची उदाहरणे आता आपण थोडक्यामध्ये बघूया. इतरांना मारणे, बोचकारणे, चावणे, ढकलणे, दुसऱ्यांचे केस ओढणे, जीभ दाखवणे, दुसऱ्यांवर थुंकणे, इतरांच्या हातातील वस्तू मागणे, वस्तू हिसकावणे, हातातील वस्तू फेकणे, वस्तू तोडणे, एखादी गोष्ट मिळवायला रडणे, मनासारखे न झाल्यास ओरडाआरड करणे, एखाद्या गोष्टीसाठी सतत हट्ट करणे आदी अनेक गोष्टी आपल्याला मुलं करताना दिसतात. जमिनीवर लोळणे, मारामारी करणे, जेवण न करणे, भाज्या न खाणे, जेवणासाठी वेगवेगळ्या बाजारातील पदार्थांची मागणी करणे, हॉटेलचे पदार्थ खायला रडारड करणे, हट्ट करणे, प्यायचे पाणी फेकणे, औषधी न घेणे, चॉकलेट किंवा तत्सम बाहेरचे खाण्याच्या पदार्थांसाठी हट्ट करणे, फिरायला बाहेर जाण्यास रडारड हट्ट करणे, सांगितलेली छोटी छोटी कामे न ऐकणे, मोबाईलची मागणी करणे किंवा टीव्हीवर कार्टून पाहण्यासाठी हट्ट करणे, सकाळी झोपेतून उठायला नकार देणे, शाळेत जायला नकार देणे. मी यादी यादी करतोय, तुम्हाला याच्यापेक्षा जास्त याद्या खरं तर माहिती आहेत. बाजारात, दुकानात वसलेली वस्तू दिसल्याबरोबर मिळवण्यासाठी हट्ट करणे, रस्त्यावर पायी चालायला नकार देणे, करेवर घेण्यासाठी रडणे, माती खाणे, नाकात बोटं टाकणे अशी वयापेक्षाही कितीतरी वेगवेगळी अस्वीकार्य वर्तनाची यादी आपल्याला करता येईल. असे करणारी मुले आपल्या आजूबाजूला आपल्याला दिसत असतात. अंगणवाडीत येणाऱ्या मुलांमध्ये सुद्धा अशा अस्वीकार्य वर्तनाची सवय असलेली अनेक मुले दिसू शकतात. कधी कधी इतरांचे पाहून एखादे मूल असे अस्वीकार्य वर्तनही करायला लागते. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना अशा वर्तनाला सामोरे जाऊन ते वर्तन सुधारण्यासाठी यशस्वी प्रयत्न करावे लागतात. बालकांचे अस्वीकार्य वर्तन रोखण्यासाठी आणि सुधारण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो त्याच्यावर आपण विचार करू. या गटातील बालकांचे अस्वीकार्य वर्तन रोखण्यासाठी आणि सुधारण्यासाठी अंगणवाडी ताईंच्याकडून खालील उपाययोजना केल्या जाऊ शकतात.
शांतता राखा आणि संयम बाळगा. हट्ट करणारी मुले आपल्याला त्रास देण्यासाठी हे वर्तन करीत नाहीत, त्याऐवजी ते त्यांच्या भावना व्यक्त करण्याचा एक मार्ग शोधत आहेत हे आपण ताईंनी समजून घ्यायला हवं. आपण रागवले किंवा चिडचिडे झालो तर परिस्थिती आणखीन वाईट ठरू शकते. तुम्ही शांत राहण्याचा आणि त्या मुलाशी शांतपणे बोलण्याचा प्रयत्न करा. बालकांशी नियमितपणे संवाद साधा. त्यांना त्या वर्तनातून नक्की काय म्हणायचे आहे ते तुम्ही निश्चित समजून घेऊ शकाल. मुलांच्या भावना समजून घ्या. मुलाचा नक्की हट्ट काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांना काय त्रास होतो आहे, त्यांना काय हवे आहे, मुलांशी शांतपणे बोलून त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न तुम्हाला करता येईल. कधी कधी त्यांच्या भावना वेगळ्याच असतात, मात्र गोंधळात ते वेगळ्या पद्धतीने त्या व्यक्त करीत असतात. त्याच्यामुळे ते नक्की काय व्यक्त होत आहेत हे आपण तपासून घ्यायला हवे. मुलाला निवड देऊन त्याला सक्षम बनवा. हट्टी मुलं अनेकदा असे वाटते की त्याच्यावर त्यांना नियंत्रण नको असतं. त्यांना निवड देऊन त्यांना सक्षम बनवायचा प्रयत्न करा. हट्ट करणारी, एकच विचार करणारी मुलं असतात, त्यांना पर्यायी मार्गाचा विचार करायला शिकवायला हवं. बालकांना त्यांच्या भावना व्यक्त करण्याचे आणि समस्या सोडवण्याचे वेगळे वेगळे मार्ग असतात ही जाणीव निर्माण करा. त्यांना त्यावेळी योग्य मार्ग कसा निवडा हे शिकवा. उदाहरणार्थ, आपण त्यांना दोन कपड्यांपैकी एक निवडण्याची किंवा दुपारच्या जेवणात दोन पदार्थांपैकी एक पदार्थ निवडण्याची अनुमती आपण देऊ शकतो. स्पष्ट नियम आणि परिणामाची निश्चिती सुद्धा करा. मुलांसाठी नियम स्पष्ट आणि परिणाम निश्चित करणे महत्वाचे आहे. त्यांना काय अपेक्षित आहे आणि त्यांच्या कृतीचे नंतर काय परिणाम होतील हे त्यांना माहिती असणं आवश्यक आहे. अगदी सुरुवातीला आलेल्या वयोगट तीन चारच्या मुलाला हे कदाचित कळणारही नाही, पण नंतर नंतर हळूहळू हे मुलं समजू शकतात. त्यांना नेहमी समजेपर्यंत नियम समजावून सांगा. त्यांना योग्य आणि चुकीचे काय हे सुद्धा शिकवा. कोणत्या ठिकाणी कोणती गोष्ट योग्य, तीच बाब इतर ठिकाणी कशी चालत नाही याचंही उदाहरण आपण द्यायला हवं. बालकांना समाजातील नियम आणि अपेक्षा समजावून दिल्या की अशोभनीय आणि अस्वीकार्य वर्तन नक्की बंद होते. नियमांच्या बाबतीत सुसंगत आणि सर्वांना समानतेने वागवा. जर तुम्ही एकदा मुलाला अयोग्य वर्तन केल्याने काहीही मिळवता येते हे त्याच्या लक्षात आले तर तो ते पुन्हा पुन्हा तेच ते करण्याचा नक्की प्रयत्न करतो.
ताईंनी सकारात्मक आणि प्रोत्साहन देणारे शब्द वापरा. जेव्हा मुलं चांगले वर्तन करतात तेव्हा त्यांचे कौतुक करा. त्यांना सकारात्मकतेने मानसिक आणि भावनिकरित्या मजबूत करा. यामुळे ते चांगले वर्तन करण्यात प्रोत्साहित होतील. बालकांना त्यांच्या चांगल्या वर्तनासाठी सकारात्मक प्रोत्साहन द्या. यामुळे त्यांना नेहमी चांगल्या वर्तनाकडे प्रवृत्त होण्यास मदत होईल. अस्वीकार्य वर्तन स्वीकारले जात नाही हा संदेश त्याच्यासाठी वर्तन दुरुस्ती करण्यास खूप महत्त्वाचा ठरतो, हे ध्यानी ठेवा. व्यावसायिकांची मदत घ्या. जर बालकांचे वर्तन सातत्याने गंभीर होत असेल तर वैद्यकीय आणि मानसिक आरोग्य व्यावसायिकाचा सल्ला घेणे आवश्यक आहे. जर तुम्हाला मुलाचा हट्ट, अस्वीकार्य वर्तन हाताळणे कठीण जात असेल तर व्यावसायिक मदत घेण्यास पालकांना सुचवा. या कामी अजिबात संकोच करू नका. बाल मानसोपचार तज्ज्ञ किंवा बाल मानसशास्त्रज्ञ तुम्हाला या कामी निश्चित चांगली मदत करू शकतात. लक्षात ठेवा, मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घेणे किंवा समुपदेशकाकडचा सल्ला घेणे, त्यांच्याकडे जाणे म्हणजे तुम्ही तुमच्या मुलाला वेडे ठरवणे नसून त्याच्या चांगल्या भविष्यासाठी, त्याच्या विकासासाठी तुम्ही त्याला मदतच करीत आहात. आपण आता पाहूया मुलांचे अस्वीकार्य वर्तन करीत असताना ताईंनी वागायची काय पद्धती असावी. जेव्हा मूल असे अस्वीकार्य वर्तन करत असतो तेव्हा त्याच वेळी त्याच ठिकाणी त्या मुलाशी त्याच्या भावनांबद्दल बोला. त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करू द्या. भावना योग्य पद्धतीने व्यक्त करण्याचे सगळे निरोगी मार्ग सांगून तशा रूपात भावनांचं प्रगटीकरण करायला सुचवा. हट्ट करीत असताना किंवा चुकीचे, आपल्या दृष्टीने चुकीचे वर्तन करीत असताना त्याच वेळी मुलाला त्याच्या हट्टाचे व चुकीच्या वर्तनाचे परिणामही समजावून द्या. मुलाला शांत राहण्यास आणि त्याच्या भावनांवर नियंत्रण ठेवण्यास शिकवा. त्यामुळे त्याला कमी त्रास होईल हे सांगा. तसेच त्याच्या पालकाचा त्रास सुद्धा कमी होईल याबद्दल त्याला आश्वस्त करा. नेहमीच जेव्हा वर्तनाच्या समस्या होत असतात तेव्हा लहान मुलाला तुमच्या प्रेमाची आणि पाठिंब्याची खात्री द्या. त्याला विश्वास वाटायला हवा की शाळेच्या शिक्षिका ताई या माझ्या मदतीला आहेत.
अंगणवाडी ताई म्हणून नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक मूल वेगळं आहे. एका मुलावर जो उपाय काम करतो तो दुसऱ्यावर लागू होईलच हे निश्चित सांगता येत नाही. मात्र हे आणि असे सर्वच उपाय एकानंतर एक करून बघणे प्रत्येक मुलासाठी निश्चित गरजेचे असते. लक्षात ठेवूया, हट्टी मुलांशी वागणे कठीण असू शकते, पण धीर सोडू नका. योग्य पद्धतींचा आणि उपायांचा वापर करून तुम्ही त्यांना त्यांच्या हट्टावर तसेच त्यांच्या अयोग्य व अस्वीकार्य वर्तनावर मात करण्यास मदत करू शकता. सोबतच चांगल्या वर्तनाची सवय लावण्याचाही प्रयत्न करू शकता. चला तर मग आपण मुलांमधील अस्वीकार्य वर्तनाची मानसिकता संपवूया. शिस्त असलेला, चांगले वर्तन करणारा, सांगेल तसे वागणारा, पालक व शिक्षकांचे ऐकणारा आणि आपल्या भविष्याचा, आपल्या देशाचा सुजाण नागरिक घडवायला आपण हातभार लावूया. धन्यवाद.